अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे लवकरच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. सुरुवातीला 31 मे रोजी हा पक्षप्रवेश सोहळा नियोजित होता, मात्र आता तो पुढे ढकलण्यात आला असून 5 जून रोजी सकाळी 11:30 वाजता म्हेत्रे यांचा अधिकृत प्रवेश होणार आहे. या बदलाबाबत अधिकृत घोषणा सिद्धाराम म्हेत्रे यांच्या सोशल मीडिया टीमने केली आहे. प्रवेश सोहळ्याची तारीख पुढे ढकलण्यामागचं नेमकं कारण जरी स्पष्ट करण्यात आलेलं नाही, तरी पण पावसाचा संभाव्य व्यत्यय आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा व्यस्त कार्यक्रम यामुळे हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. शिंदे गटात प्रवेश करत असल्यामुळे म्हेत्रे यांचा हा राजकीय निर्णय आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण मानला जात आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे अक्कलकोटमधील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 5 जून रोजी होणाऱ्या या पक्षप्रवेश सोहळ्याकडे आता सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.